अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्वांचे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत व आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा व भरभराटीचा जावो यासाठी स्वामीचरणी प्रार्थना करते व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ महाराजांचं फक्त नावच नाहीये, मंत्राचा संबंध थेट आपल्या श्वासाशी आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी अशी स्वामी भक्तांची अनन्य श्रद्धा आहे. केवळ श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार केला तरी एक वेगळी सकारात्मकता मिळते. पण या षडाक्षरी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा खरा अर्थ माहीत आहे का? अर्थ माहीत नसेल तर जप करणे व्यर्थ आहे. अनंतकोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं म्हटलं की आपल्या अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही. स्वामी समर्थांची नितांत भक्ती करणे करोडो भक्त आहेत. दर गुरुवारी स्वामी महाराजांना नैवेद्य देणे, स्वामींचा जप करणे, तारक मंत्र म्हणणे, चरित्र वाचणे किंवा मठात जाऊन त्यांना डोळे भरून मन भरून दर्शन घेणे म्हणजे प्रत्येक स्वामी भक्तासाठी एक पर्वणीच असते. आपण जेव्हा श्री स्वामी समर्थ असा मंत्राचा जप करतो तेव्हा किती माळ आपण हा जप केला तेवढंच पाहतो, पण श्री स्वामी समर्थ या जपाचा कधी अर्थ समजून घेतलाय का हो? अर्थातच नाही. कारण आपल्याला वाटतं श्री स्वामी समर्थ हा स्वामींचा नामजप आहे, पण तसं नाहीये. ते फक्त स्वामींचे नाव आहे म्हणून जप करायचा असं त्याचा अर्थ होत नाही. या नावात पण एक अर्थ दडला आहे जो की प्रत्येक स्वामी भक्ताने जाणून घेतलाच पाहिजे, अन्यथा जपाचा काय उपयोग? कारण विना अर्थ तो जप करणे अर्थपूर्ण कसं होणार? चला तर मग आजच आजच्या दिवशी जाणून घेऊयात या मंत्राचा नेमका अर्थ काय आहे. श्री स्वामी समर्थ दत्तात्रयांचे अवतार आहेत. स्वामी समर्थ यांना सर्व गोष्टी ज्ञात होत्या. स्वामी समर्थ आपल्या भक्तांची हाक ऐकून त्यांच्या मदतीला धावून येतात असे अनेक अनुभव कित्येक भक्तांच्या एवढंच तर काय कलाकारांच्याही तोंडून ऐकली असतील. स्वामी समर्थाच्या लीलांविषयी अनेक दंतकथा प्रसिद्ध आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा मंत्र स्वामी समर्थांनी जगाला दिला आहे. श्री स्वामी समर्थ नावाचा उच्चार केला तरी वेगळीच ऊर्जा मिळते अशी भक्तांची धारणा आहे. तर आज आपण स्वामी समर्थांचा याच नावाचा अर्थ जाणून घेऊन घेणार आहोत. षडाक्षरी स्वामी नाम श्री स्वामी
अगस्तीय अद्वैत
प्रकृती पुरुषात्म बीज मंत्र आहे. श्री स्वामी समर्थ हाही एक सद्गुरू मंत्र आहे. या मंत्राद्वारे आपण आपल्या श्वास श्वासनावर संधान केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान चिंत शुद्धीकरण योगातून सहजच होते. ओम नमः शिवाय, दुर्गे नमः, श्री गुरुदेव दत्त हे ज्या प्रकारे षडाक्षरी तारक मंत्र आहे त्याचप्रमाणे समानार्थी श्री स्वामी समर्थ हा सुद्धा सद्गुरू मंत्र आहे. या मंत्राद्वारे आपण आपला श्वास श्वासनावर आजपे स्वय श्रीपाद विराजित सद्गुरू भगवान दत्तात्रय स्वामी महाराज. स्वामी शब्दाची फोड केल्यास स्व मी अशी होते. स्व म्हणजे भस्म करणे अथवा आत्मसमर्पित करणे असा त्याचा अर्थ आहे. आणि मी म्हणजे माझे अज्ञान, यह भव रिपू गण व ईर्ष्य अर्थात स्वामी म्हणजे माझा मीपणा स्व करा, तर समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तारून नेण्यासाठी माझे स्वयंभू शिवत्व जागृत करा. त्यामागे श्री स्वामी समर्थ म्हणजे श्रीपाद विरचित भगवान दत्तात्रेय स्वामी महाराज माझे मीपण भस्म करून स्वयंभू शिवत्व सद्गुरु कृपे अंकित करा असा श्री स्वामी समर्थ या सद्गुरु ब्रह्मवाचक षडाक्षरी तारक मंत्राचा भावार्थ आहे. आता इथून पुढे जेव्हा कधी तुम्ही श्री स्वामी समर्थ हा महाराजांचा मंत्रजाप कराल तेव्हा हा अर्थ लक्षात नक्कीच राहील आणि तो मंत्रजाप खऱ्या अर्थाने अर्थपूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ.